आत्ताचे महाराज हे कोल्हापूरचे आहेत का? ते खरे वारसदार नाहीत, खासदार संजय मंडलिकांचा तोल सुटला. आत्ताचे महाराज हे कोल्हापूरचे आहेत का? ते खरे वारसदार नाहीत असं विधान खासदार संजय मंडलिक यांनी केले. ते सुद्धा दत्तक आलेले आहेत, त्यामुळे तुम्ही, आम्ही आणि ही कोल्हापूरची जनताच खरी वारसदार असल्याचं संजय मंडलिक म्हणाले. माझे वडील सदाशिवराव मंडलिक साहेबांनी खऱ्या अर्थानं पुरोगामी विचार जपल्याचं संजय मंडलिक म्हणाले. मल्लाला हात लावायचा नाही, मल्लाला टांगच मारायचा नाही, मग ती कुस्ती कशी होणार, असाही सवाल संजय मंडलिक यांनी केला आहे. चंदगड तालुक्यातील नेसरी येथे झालेल्या सभेत खासदार संजय मंडलिकांनी अशी वक्तव्यांची मालिका केली. कोल्हापूर लोकसभेला करवीर संस्थानचे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज निवडणुकीच्या रिंगणात आहे. शाहू महाराज यांनी कोल्हापूरची उमेदवारी घ्यावी यासाठी महाविकास आघाडीमधील तीनही पक्षांकडून साथ घालण्यात आली होती. आजवरची घराण्याची परंपरा आणि पुरोगामी वारसा लक्षात घेत शाहू महाराज यांनी काँग्रेसकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला. महाविकास आघाडीकडून शाहू महाराज यांची उमेदवारी निश्चित झाल्यानंतर भाजपकडून संजय मंडलिकांचा पत्ता कट करून कागलमधील समरजितसिंह घाटगे यांच्यासाठी चाचपणी केली. मात्र शिंदेंनी आपल्या खासदारांसाठी प्रतिष्ठा लावल्याने संजय मंडलिक यांची उमेदवारी कशीबशी वाचली गेली. हातकणंगलेतून धैर्यशील माने यांच्या उमेदवारीसुद्धा भाजपकडून कडाडून विरोध करण्यात आला. मात्र आता त्या ठिकाणी चौरंगी लढत होत असल्याने विरोध मावळला गेला आहे.
मारायचे नाही, त्या मल्लाला काय करायचं, कुस्ती कशी होईल, फडागाडी करायची असेल तरी मानेवर हात घालायचा. आणि मग हा मानेवर हात घालायला झाला तर मग कुठे गादीचा अपमान झाला का काय, अशी गोष्ट कागावा करते. म्हणून आम्ही हळूहळू भेटभेट करतोय. पण मला या निमित्तानं सांगितलं पाहिजे, आता जे महाराज साहेब जे आहेत ते कोल्हापूरचे आहेत का, वारसदार खरे आहेत का, हे सुद्धा कुठेतरी दत्तक झालेले आहेत. खरे वारसदार ते नाहीत. खरे वारसदार तुम्ही आम्ही आहोत, शाहू फुले आंबेडकरांची मंडळी आहोत. आणि या वारसदारांच्या निमित्तानं निश्चितपणानं पुरोगामी विचाराचा उल्लेख बाबा देसाई साहेबांनी केला. माझे वडील कैलासवासी सदाशिवराव मंडलिक यांनी आयुष्यभर पुरोगामी विचार जपला, अण्णांनी जपला, कारण शाहू महाराजांची ही भूमी आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी आपल्याला पुरोगामी विचार शिकवला, समतेचा विचार शिकवला. आणि हा विचार शिकवत असताना माझं तर म्हणणं आहे, या जिल्ह्यामध्ये राहणारा सामान्य माणूस असेल, नागरिक असेल, महिला असेल, यांना जन्मजात या हवेमध्ये, या पाण्यामध्ये आणि ते गुण आहेत, आमच्या डीएनए मध्ये असे गुण आहेत की जन्माला आल्याला माणूस हा शाहू विचार होतो. आणि हा शाहू विचार घेऊनच कैलासवासी बाबा कुबेर साहेब असतील, कैलासवासी या स्पर्धेमध्ये त्या मल्लाला हातच लावायचं नाही.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.